थंडी चालू झाली की खूप सारे लाल चुटूक कोवळे असे गाजर येतात आणि ते गाजर बघून तुम्हाला देखील गाजर हलवा खाऊसा वाटतो. पण गाजर हलवा बनवायचं म्हटलं की माव्याची गरज आहे तरच तो छान होतो. पण आज आपण इथे ना मावा ना खवा, फक्त एक कप दुधामध्ये एक किलो गाजर हलवा इथे करणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे आणि अगदी मस्त असा अप्रतिम चवीला हा गाजरचा हलवा तयार होतो. नमस्कार मंडळी, पाककृती with Pallaviमध्ये आपलं स्वागत आहे. तर गाजर हलवा बनवण्यासाठी मी इथे एक किलो गाजर घेतला आहे. हे गाजर स्वच्छ धुवायचे, त्याची साल काढायची आणि किसणीवरती इथे मी बारीक किसून घेतले आहेत. आणि गाजर घेताना आहे ना नेहमी कोवळे गाजर घ्यायचे. बघा अशा पद्धतीने जे कोवळे असतात ना बारीक, ते गाजर घ्यायचे. म्हणजे काय होतं, त्याच्यामध्ये जो पांढरा भाग असतो ना तो खूप जास्त पांढरा भाग याच्यामध्ये नसतो. आणि जर तुम्ही खूप जाडसर घेतलात ना तर तो पांढरा भाग खूप जास्त असतो आणि त्याच्यामुळे आपला हलवा आहे ना तो थोडासा कडवट देखील होतो. त्यामुळे नेहमी कोवळे आणि मध्यम आकाराचेच गाजर घ्यायचे. आता इथे एक किलो गाजरसाठी मी इथे एक कपभर म्हणजेच पाव लिटर इथे दूध घेतलं आहे. हे म्हशीचं दूध आहे, गरम करून थंड करून घेतलं आहे आणि मी जी मलाई असते ते देखील याच्यात घेतली आहे. आणि इथे एक किलो गाजरच्या हलव्यासाठी इथे मी दोनशे पंचवीस ग्रॅम म्हणजेच पाव किलोला थोडीशी कमी आणि एक कप होईल इतपत साखर घेतली आहे. एवढं साखरेचं प्रमाण अगदी बरोबर आहे. आणि मी इथे तुम्हाला सांगितलं की आपण याच्यामध्ये मावा टाकणार नाही आहोत किंवा खवा टाकणार नाही आहोत. त्याच्याऐवजी मी इथे एकशे पंचवीस ग्रॅम म्हणजे अर्धा पाव इथे मी पनीर घेतला आहे. होय, पनीरच आपण टाकून हा गाजरचा हलवा बनवणार आहोत. अगदी अप्रतिम होतो. आणि इथे मी थोडेसे काजू बदाम घेतले आहेत आणि थोडंसं आपल्याला इथे तूप लागणार आहे. तर आता इथे मी एक जाड तळाचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये साधारण दोन चमचे आपल्याला तूप टाकायचं आहे. आणि तूप छान गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला हे जे आपण काजू बदाम घेतले आहेत ते एखाद मिनिटभर थोडेसे याच्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. म्हणजे ते अगदी छान असे थोडेसे कुरकुरीत लागतात. हे तुम्ही डायरेक्ट टाकलात तरी देखील चालेल, पण मी इथे जरा थोडेसे असे हलकेसे लालसर असे भाजून घेते, म्हणजे ह्याची चव अजून छान येते. गाजरचा हलवा खाताना ते दाताखाली आले की छान लागतात, म्हणून हे असं भाजून घ्यायचं आहे. आता इथे काजू बदाम भाजून झाले की त्याच तुपामध्ये मी इथे हा जे किसलेलं गाजर आहे ते देखील आपल्याला भाजून घ्यायचं आहे. छान असं तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे.
हे गाजर
जर आपल्याला म-, मोठ्या आचेवरतीच साधारण तीन ते चार मिनिटं छान असं आपल्याला हे तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. असं तुपामध्ये भाजल्यामुळे काय होतं ना, त्याचा जो कच्चा जो स्वाद असतो तो निघून जातो आणि खूप जास्त पाणी देखील याला सुटत नाही. त्यामुळे मोठ्या आचेवरती याला सतत असं ढवळत भाजून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकताय की अगदी लगेचच याचा रंग बदलत चालला आहे. आता तुम्ही बघू शकता की आपले हे गाजर लालसर आहेत, पण भाजत जसं जसं हे भाजत येईल तसा तसं तसं याचा रंग बदलत जातो. हे बघा, साधारण इथे मी तीन ते चार मिनटं मोठ्या आचेवरतीच हे गाजर भाजून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकताय की ह्याला खूप जास्त असं पाणी नाही सुटलं आहे. मोठ्या आचेवरती भाजल्यामुळे ह्याला खूप जास्त पाणी सुटत नाही आणि हे छान असं भाजलं जातं आणि खूप लवकर आपला गाजरचा हलवा तयार होतो. म्हणजे एक साधारण चाळीस मिनिटामध्ये, चाळीस ते पंचेचाळीस मिनिटामध्ये आपला हा गाजरचा हलवा तयार होतो. तुम्ही आता इथे बघू शकताय मस्त असा याचा रंग बदलला आहे. आता ह्या स्टेपला आपल्याला ह्याच्यामध्ये दूध घालायचं आहे आणि आता आपल्याला गॅस मंद करायचा आहे. मंद करून ह्याच्यामध्ये दूध घालायचं आहे आणि हे छान असं आपल्याला ह्याच्यामध्ये ढवळून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित ढवळून झाल्याच्या नंतर आपल्याला मंद आचेवरतीच हे पंधरा मिनटं झाकून ह्याला आपल्याला गाजराला छान असं या दुधामध्ये शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर अधेमध्ये ह्याच्यामध्ये पळी फिरवायची आहे, जेणेकरून भांड्याच्या तळाला हे गाजर करपू नयेत. आता हे बघा, इथे तुम्ही बघू शकताय पंधरा मिनिटानंतर आपलं पूर्णपणे दूध आटलेलं आहे. जर एखाद्या वेळेस तुमचं दूध आटलं नसेल तर थोडासा अजून एक पाच एक मिनटं ठेवला तरी देखील चालेल. आणि आता तुम्ही बघू शकता आपले गाजर छान असे शिजले गेलेले आहेत. आता जर तुम्हाला पूर्णपणे तो मऊसूद असं गाजरचा हलवा हवा असेल तर ह्या वेळी तुम्ही ते स्मॅशरने थोडंसं असं दाबून घेऊ शकता. पण हे मला दाताखाली यायला हवं होतं म्हणून मी फक्त झाराच्या साहाय्याने थोडं थोडं मी याला असं अशा पद्धतीने बघा दाबून दाबून घेतलं आहे. जास्त फार जास्त मी ते दाबलं नाही आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये किसलेलं पनीर आणि साखर टाकून हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान एकजीव करून घ्यायचा आहे याला. तुम्हाला माझी ही रेसिपी थोडीफार जरी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. साखर टाकल्यानंतर आपल्या गाजरच्या हलव्याला पाणी सुटतं. बघा, तुम्ही बघू शकताय छान असं पाणी सुटल्यानंतर याला आपण पुन्हा ह्याच्यावरती झाकण ठेवून मंद आचेवरतीच आपल्याला साधारण एक पाच ते सात मिनटं ह्याला पुन्हा असंच वाफवून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त असं आपलं पनीर देखील शिजलं जातं आणि साखर देखील आपल्या याच्यामध्ये गाजरमध्ये छान अशी एकजीव होऊन जाते. त्यानंतर याच्यामध्ये जो आपण तुपात भाजून ठेवलेला सुकामेवा आहे तो देखील मी इथे टाकला आहे. आणि आत्ता आपल्याला काय करायचं आहे की इथे तुम्ही बघू शकताय साखरेमुळे पाणी सुटलं आहे ना, तर आपल्याला इथे थोडासा गॅस मोठा करायचा आहे. मंद म्हणजे मध्यम आचेवरती आपल्याला साधारण पाच ते सहा मिनटं म्हणजे थोडंसं ह्याचं पाणी आठेपर्यंत आपल्याला मोठ्या आचेवरतीच म्हणजे मध्यम आचेवरती सतत असं ढवळत ह्याला थोडंसं घट्टसर करून घ्यायचं आहे. आता आपला गाजरचा हलवा पूर्णपणे शिजलेला आहे, फक्त तो पातळ आहे म्हणून आपल्याला ह्याला थोडंसं घट्टसर करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे बघू शकताय तुम्ही की आपलं पूर्ण आता हे पाणी ह्याच्यामधलं कोरडं झालेलं आहे. थोडंसं हलकंसं आपल्याला ह्याला ओलसर ठेवायचं आहे, कारण की हा थंड झाला की खूप जास्त कोरडा होऊ नये म्हणून हलकासा ह्याला ओलसरच ठेवायचा आहे. आता ते काय केलं आहे मी, एका फोडणी पात्रामध्ये आपले पोहे खाण्याचा ती चमचा असतो तेवढे तीन चमचे मी इथे तूप छान कडकडीत गरम करून घेतलं आणि ते तूप ह्याच्यामध्ये वरती टाकलं आहे. आणि तूप टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला दोन मिनटं याला छान असं परतून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, आपल्या गाजरच्या हलव्याला खूप छान अशी चव येते आणि गाजरचा हलवा तीन चार दिवस छान असा आरामात टिकतो. त्याच्यापेक्षा जास्त टिकण्यासाठी तो राहतच नाही. हा हलवा आहे ना एकदम असा तयार झाला ना की मिठाईसारखा लागतो. आणि हा हलवा तुम्ही गरम गरम खाण्यापेक्षा थोडा वेळ त्याला फ्रीजमध्ये ठेवा आणि नंतर मग काढून खा. खूप छान असा अगदी मस्त तोंडात विरघळून जातो, अगदी असाच होतो. अगदी वाटतच नाही आहे की आपण ह्याच्यामध्ये पनीर टाकलं. ह्याची चव अगदी जसा मावा टाकून बनवतो ना त्याच पद्धतीने ह्याची चव येते. त्यामुळे नक्की अशा पद्धतीचा गाजरचा हलवा एकदा नक्की करून बघा. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला ह्याच्यामध्ये वेलचीपूड टाकायची आहे. गॅस बंद करून नंतरच वेलचीपूड टाकायची, जेणेकरून तिचा स्वाद टिकून राहावा. साधारण चाळीस ते पन्नास मिनिटांमध्ये आपला गाजरचा हलवा तयार झाला आहे. या पद्धतीने हलवा करायला थोडासा वेळ लागतो, पण खरंच या अशा पद्धतीने हलवा केला ना की ह्याची चव अगदी अप्रतिम येते. आणि तुम्ही बघू शकता इथे की आपल्या गाजरच्या हलव्याचा जो रंग आहे तो रंग अगदी छान असा टिकून राहिला आहे. छान असा नारंगी रंग आलेला आहे, अजिबात हा काळपट पडलेला नाही आहे आणि हा थंड झाल्यावरही ह्याचा रंग असाच टिकून राहतो. त्यामुळे नक्की अशा पद्धतीचा गाजरचा हलवा एकदा करून बघा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.